Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava.
प्रारूप विकास आराखडा दोन हजार पंचवीस म्हणजे महाघोटाळा. गुजरातच्या एका एजन्सी मार्फत उपग्रह प्रतिमा व ड्रोनचा उपयोग करून बनवलेला आपल्या शहराचा आराखडा चुकीचा आहे. आपल्या शहराची माहिती, इथलं जनजीवन, इथली सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती आणि दळणवळण व्यवस्था गुजराती एजन्सीला काय माहिती? तरीही त्यांनी आपल्या pimpri Chinchwad शहरावर रेषा ओरखडल्या. नव्हे नव्हे तर dp च्या नावाखाली आपल्या शहराचे ओरखडे ओढणे सुरू आहे. नवीन प्रारूप विकास आराखडा काय आहे, तो महाघोटाळा कसा आहे, हे समजून घेण्यासाठी आपण संदर्भ म्हणून एक पत्र घेणार आहोत, जे पत्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना लिहिलेलं आहे. मारुती साहेबराव भापकर यांनी हे पत्र मुख्यमंत्र्यांना ईमेल केलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पवार साहेब आणि शिंदे साहेब यांना pimpri Chinchwad महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, शहरातील सतर्क नागरिक मारुती साहेबराव भापकर यांचा sangava. विषय: pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखडा दोन हजार पंचवीस म्हणजे महाघोटाळा. या महाघोटाळ्याची सीआयडी मार्फत चौकशी करून हा विकास आराखडा रद्द होण्याबाबत कुणाला लिहिले पत्र तर मुख्यमंत्री कार्यालयाला, मुख्यमंत्र्यांना. माननीय महोदय, pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखडा दोन हजार पंचवीस आयुक्त शेखर सिंह यांनी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला. या विकास आराखड्यावर सूचना व हरकती नोंदवण्यासाठी साठ दिवसाची मुदत ठेवण्यात आली आहे. नागरिकांना चौदा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सूचना व हरकती नोंदवण्यास मुदत देण्यात आली आहे. आजपर्यंत नागरिकांनी सुमारे तीस हजार लेखी सूचना व हरकती नोंदवलेल्या आहेत. आज ही शेकडो सूचना व हरकती नोंदवण्यात येत आहेत. pimpri Chinchwad महानगरपालिकेचा हा प्रारूप विकास आराखडा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाचे उपसंचालक नगररचना विजय शेंडे यांनी गुजरातच्या एका एजन्सी मार्फत उपग्रह प्रतिमा व ड्रोनचा उपयोग करून बनवला आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णवच्या विकास आराखड्यातील एक हजार एकशे पंचावन्न आरक्षणांपैकी दोन तीनशे आरक्षण रद्द होतील अशी अपेक्षा होती. श्री विजय शेंडे उपसंचालक नगर रचना यांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये हा विकास आराखडा महापालिकेकडे सुपूर्द केला होता. त्यानंतर उपसंचालक श्री शेंडे यांची बदली होऊन त्यांच्या जागी उपसंचालिका सौ कुलकर्णी यांनी पदभार घेतला. आयुक्त शेखर सिंह व pimpri Chinchwad महानगरपालिकेचे उपसंचालक प्रसाद गायकवाड यांना श्री शेंडे यांनी मार्च दोन हजार चोवीस लाच हा विकास आराखडा जाहीर करून यावर सूचना हरकती मागवायला हव्या होत्या.
मात्र महापालिकेने तसे न करता चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे वर्षभर हा विकास आराखडा दाबून ठेवला. या वर्षभरामध्ये नगररचना विभागातील अधिकारी, आयुक्त, राजकीय नेते, बांधकाम व्यावसायिक यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणात हेराफेरी करून आर्थिक देवाणघेवाण करून राजकीय सूड उगवण्यासाठी या संधीचा उपयोग करून अन्यायकारक आरक्षणे टाकण्यात आली. काही राजकीय नेते व बांधकाम व्यावसायिकांची आरक्षणे वगळण्यात आली. आरक्षण कमी होण्याऐवजी प्रारूप विकास आराखडा दोन हजार पंचवीस यामध्ये एक हजार तीनशे पन्नास आरक्षणे टाकण्यात आली. मार्च दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रारूप विकास आराखडा बनवताना झालेली हेराफेरी, संगनमत व आर्थिक देवाणघेवाण याची सीआयडी मार्फत सखोल चौकशी व्हावी, तसेच खालील मुद्द्यांची त्यामध्ये चौकशी व्हावी असं maruti Bhapkar आपल्या पत्रामध्ये लिहित आहेत. पुढे ते असे सांगतायत की ही आरक्षणे टाकताना मोठ्या प्रमाणात दाट वस्तीत आरक्षणे टाकण्यात आलेली आहेत. काही कालबाह्य झालेली जुनी आरक्षणे आहेत तशीच ठेवण्यात आलेली आहेत. त्यामुळे भविष्यात हजारो नागरिकांच्या घरांवर बुलडोजर फिरणार आहे. पवना, इंद्रायणी, मुळा या नदीपात्रातील निळी पूररेषा व लाल पूररेषेबाबत पाटबंधारे विभागाच्या रेषेला फाटा देत महापालिकेने तयार केलेल्या रेषेप्रमाणे राजकीय नेते व बांधकाम व्यावसायिक यांच्या जागा वगळून या पूररेषेची आरक्षणे दाट नागरी वस्तीच्या भागावर टाकण्यात आलेली आहेत. कुदळवाडी, जाधववाडी परिसरात S A C C C हे महाआरक्षण राजकीय सूडबुद्धीने टाकून या जमिनीबाबत अमर्याद अधिकार आयुक्तांकडे ठेवण्यात आलेले आहे. यामध्ये आयुक्त व त्यांचे प्रशासन मोठ्या प्रमाणात दलाली करणार आहेत. वाकड, थेरगाव, बिजलीनगर, वाल्हेकरवाडी, रहाटणी, चिंचोडेनगर, काळेवाडी, सांगवी, कासारवाडी, रावेत, पिंपळे गुरव इत्यादी विभागात H C M T R चे रस्त्याचे आरक्षण दाट लोकवस्तीत टाकून भविष्यात हजारो घरांवर बुलडोजर फिरणार आहे. काळेवाडी भागात ज्योतिबा नगर व क्रीडांगणाचे विस्तारीकरण करताना पवनानगर मधील दीड ते दोन हजार घरांवर बुलडोजर फिरणार आहे. या शहरात अधिकृत बांधकाम परवानगी घेणाऱ्या अथवा बांधकामे पूर्ण झालेल्या घरांवर हाऊसिंग सोसायटीवर रस्त्यांचे आरक्षण टाकण्यात आलेले आहेत. शहरातील विविध भागात अशाच प्रकरणाबाबत पंधरा तक्रारी महापालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. रेड झोन बाबत जिल्हाधिकारी कार्यालय व संरक्षण विभागाची सीमा निश्चित केलेली असताना या विकास आराखड्यामध्ये झोनिंग करून सीमा निश्चित करण्याचा प्रयत्न झाला आहे. चऱ्होली भागामध्ये बांधकाम व्यावसायिकांनी टेकड्या खरेदी केल्या. मोकळ्या टेकड्यांवर घरे, बिल्डिंग दाखवून या टेकड्याच्या जागा आरझोन करण्यात आलेल्या आहेत. पिंपरी कॅम्प येथे अत्यंत दाट वस्तीच्या भागामध्ये पंधरा पंधरा मीटरचे रस्ते टाकण्यात आलेले आहेत. आमच्या मोहननगर, रामनगर परिसरात अनावश्यक रस्ते दाखवून त्यामध्ये श्रीराम मंदिर, संतोषी माता मंदिर तसेच शेकडो घरांवर रस्ते दाखवण्यात आलेले आहेत. श्री क्षेत्र आळंदी नजीक कत्तलखान्याचे आरक्षण टाकण्यात आलेले आहे.
पिंपरी चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याशेजारी जयंती महोत्सवाच्या जागेवर पोलीस स्टेशन व P M P M L चे टर्मिनल तसेच बाबासाहेबांच्या पुतळ्यामागील माता रमाई स्मारकाच्या जागेवर म्युनिसिपल पर्पज आरक्षण टाकण्यात आलेले आहे. चिंचवड स्टेशन येथील क्रांतीगुरू लहुजी वस्ताद साळवे व वासुदेव बळवंत फडके यांच्या पुतळ्याचे स्मारक आरक्षणात दिसत नाही. पुनावळे येथील कचरा डेपोचे आरक्षण बदलावे अशी त्या भागातील नागरिकांची आग्रही मागणी होती. हे आरक्षण बदलून ऑक्सिजन पार्क अथवा इतर जनहिताचे आरक्षण त्या ठिकाणी असावेत अशी तेथील नागरिकांची मागणी असताना त्या ठिकाणी कमर्शियल उद्दिष्ट ठेवून आरक्षण टाकण्यात आलेले आहे. या शहरात pimpri Chinchwad महानगरपालिका, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, P M R D A, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, म्हाडा या संस्थांमध्ये समन्वय साधून M I D C, P M R D A दाट लोकवस्तीवरील आरक्षण वगळण्याबाबत सर्वंकष विचार विनिमय करून समन्वय साधून समन्वयाने मार्ग काढून या विकास आराखड्यामध्ये नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड देऊन दिलासा देणारे निर्णय घेता आले असते. मात्र पुन्हा या विकास आराखड्यात एम I D C व P M R D A आरक्षण दर्शवली गेलेली आहेत. असे एक ना अनेक गंभीर प्रकार या विकास आराखड्याचा आराखडा बनवताना संगनमत करून आर्थिक लेनदेन करून झालेले आहेत. राजकीय सूड उगवण्यासाठी या विकास आराखड्याचा काही राज्यकर्त्यांनी आयुक्तांना हाताशी धरून हा विकास आराखडा लोकांसमोर ठेवला आहे. हा विकास आराखडा या शहराचे अस्तित्व संपवणार आहे. त्यामुळे हा विकास आराखडा रद्द करून कचऱ्याच्या पेटीत टाकावा. प्रारूप विकास आराखडा दोन हजार पंचवीस महाघोटाळ्याची सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी ही विनंती. या शहराचा विकास आराखडा बनवताना सर्वांगीण विकासासाठी व कुठलाही नागरिक बेघर न होण्यासाठी प्रामाणिक, इमानदार, भ्रष्टाचार विरहित काम करणाऱ्या तज्ज्ञ अधिकाऱ्याची नियुक्ती करून महापालिकेचा विकास आराखडा बनवण्यात यावा ही विनंती. कळावे आपला विश्वासू मारुती साहेबराव भापकर, मोहननगर, चिंचवड, पुणे. अशा पद्धतीने अभ्यासपूर्ण आणि सविस्तर माहिती माजी नगरसेवक व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी ईमेलद्वारे पत्र लिहून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवलेले आहे. समाजातील समस्येला वाचा फोडण्यासाठी आम्ही बातमीच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आमच्या प्रयत्नांना यश मिळाले म्हणजे लोकांना न्याय मिळाला, समस्या सुटली, लोकसेवा घडली असं म्हणता येईल. Sangava news नेटवर्क केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करीत आहे. हे कार्य मी एकटा पूर्ण करू शकत नाही, यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी तुमचं काम करीत नसतील तर sangava मित्र म्हणून तशी पुराव्यानिशी माहिती sangava न्यूजच्या ब्याऐंशी त्रेसष्ट शून्य आठ तेहतीस एकोणतीस या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. sangava मित्र म्हणून आपला व्हॉट्सअप ग्रुप बनवत आहोत. आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय sangava मित्र असे टाईप करून पाठवा आणि लगेच sangava मित्र व्हा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा sangava, पाहत रहा sangava, right to express.